नमस्कार नमस्कार. तर दोस्तांनो बघा चटणी पॅकिंग करायला चालू आहे बघा पूनमची. काय पूनम काय करते?
काय चटणी पॅकिंग करते.
होय. तर दोस्तांनो तुम्हाला दावतो बघा ही पॅकिंग अशी केली ती दिसली का? अजून ह्याच्यावर एक कागद असतो या. हो असं चालू आहे तुम्हाला सांगतो मस्तपैकी आपलं पॅकिंग करायचं. बघा चटणी पाटी होती, पाटी आता मोकळी रिकामी केली. आता ही पाटी घासून बिसून ठेवते ती दुसऱ्या चटणीच्या वेळेसच.
मित्रांनो टेन्शन घेऊ नका, थोड्याच दिवसात ह्याची पण तसली काय ती लॅमिनेशनची मशीन घेणार आहे बघा.
हा
कारण आता हे टाचणे मारतोय आम्ही, कारण काय ती थोड्यात थोडकं बागवायचं म्हणून हे करतोय, कारण खर्च बी आपला निघत नाही तेवढा.
हा
ती लॅमिनेशनच्या मशीनला पैसे मुलका जायचं, तेवढा चटणीतून पण आपला खर्च निघत नाही.
मग काय थोडा अजून जरा
पण घ्यायचं आहे थोडी आपल्याला का झळ डागरावर मशीन घ्यायची आहे बघा. आम्हाला जर टाचण्या लावायला घड्या पाडायला त्रास होतोय.
मग काय घे जे मस्त पैकी बघा एक मशीन घ्यायचे पॅकिंगचं, म्हणजे पुन्हा टेन्शन येत नाही कोणाला.
कुणाला म्हणजे तुम्हाला का मला काय मला तुम्ही कवा तर वर्षात नाही एकदा पॅकिंग करताय, सगळी पॅकिंग मीच करते या,
<laughs> करते मी कुठं काय म्हणतोय, मी करतोय, मी फक्त जमा करायचं करतोय.
कोणाला त्रास पडत नाही म्हणताय.
ऑर्डर टाकायचं, त्यांचं व्हॉट्सअपवरचं मेसेज बघायचं, ही माझं कामच आहे आता. जे शेवटी ज्याचं त्याचं काम ज्याच त्याला वाटूनच आहे हो. आता ही कसं आहे, ही कशी म्हणली मी ही करते, आता मी पॅकिंग मी करते करते खरंच आहे, पण मला पण आहे ना आता गाडीवर, आता गाडीवर न्यायचं, पार्सल त्याचं टाकायचं, परत तिथल्या पिशवीत एका पॅक करायचं. तू इथल्या ह्या पिशवीत पॅक करून देते, परत तिथं गेल्यावर ती मला पॅक करावं लागतं या.
त्याला काय चिकटपट्टी काढायची आणि लावायची.
मग ते तर झालंच की त्याच्यावर पुन्हा प्रिंट चिटकवायचं. किती व्याप आहे सांग बरं, ॲड्रेस ही त्यांचं सगळं बारकोड सिस्टीम सगळी करायची, व्याप असतेच की. ज्याची त्याला ज्याची त्याची काम आहे ती करायचं. आता चटणी करायचं तुझं काम, पाठवायचं माझं काम. तर दोस्तांनो आपली चटणी सगळ्या ऑल इंडियात सगळीकडे कुठं बी भेटते बरं का, असं काही की नाही की फक्त महाराष्ट्रापुरती भेटते, ऑल इंडिया.
आणि ताजी ताजी चटणी असते बर का.
आणि रोजच्या रोज एक दिवसाआड आमची चटणी होते,
आणि ज्या दिवशी आमची चटणी आम्ही करायचं म्हणजे बाहेर कुठं जायचं करायचं म्हटलं थांबलेले असते, तर दुसऱ्या दिवशी आम्हाला घरी आल्यानंतर त्याचं याप चालूच असतं या.
चालूच असतं या. पण आपण कसा प्रत्येक व्हिडिओ दाखवत नाही आपण.
पण कामामध्ये कसं आहे, व्हिडिओ घेऊन कॅमेरा घेऊन व्हिडिओ करायला एवढा वेळ भेटत नाही.
ए पाण्यात जाऊ, चल चल का इकडे. पोरगी आणू बघा हो इकडे कशी खेळतीये पाण्यात, ही खेळत होती, तिला दम दिला लावली वर बघा.
पाऊस आता झाला या, कपडे सुद्धा वाळू दिलाय पाऊस.
पाऊस आत्ताच झाला तर बरं सांगतो, चिटी चिटी चालूच आहे अजून बारीक बारीक बारीक.
कपडे धुतल्यापासून पाऊस चालूच आहे सकाळपासून.
कोणाला जर पाहिजे असेल चटणी खात्रीशीर शंभर टक्के झणझणीत काळा मसाला, फक्त विश्वास ठेवून विश्वास ठेवून बघा तुम्हाला दावतो.
मी पाकिट समोर घेऊन दावा कसा आहे कलर, हा कॅमेऱ्यात कसा दिसतोय. आणि लाल भडक कट तर येणार आहे चटणीचा बघा.
बघा बघा ही आपला हे मसाला दिसला का कसं दिसतोय, जवळ जावतो काय पॅकिंग केलंय सगळं टोटल मसाला ह्यात मिक्स आहे. कांदा, लसूण, जिरं, मिरं, मेथी, मोहरी, हळकुंडी, दालचिनी, लवंगा, बरंच बरंच मीठ सगळं त्यात मिक्स आहे. अजून बरंच कमलपत्री, बरंच बाकीचा मसाला आहे. सगळ्या मसाला काय आपल्याला नावं येत नाही ती, बरं जेवढी आहेत ती मला सांगली.
आणि ती कसं आहे, आम्ही जेवढ्या ऑर्डर येतील तेवढ्याच मिरच्या बिरच्या शेतकऱ्याकडून विकत घ्यायच्या, नंतर न काही मसाला बनवायचा नीटनेटकं करून.
हम्म
तरी मसाला बनवेपर्यंत दीड दिवस जातोय बघा सगळा.
आम्ही काय करतो, ऑर्डर आली कमीत कमी आपल्यात एक दोन किलो शिल्लक पाहिजे, जास्त आम्ही शिल्लक ठेवत नाही. ऑर्डर ऑर्डरच पल्ल्या लगेच कुटायची. मिरच्या हे सगळं घरात असते, मसाला घरात असते, पण पूर्ण ऑर्डर आली पाच सहा किलो ऑर्डर आली तर लगेच एक दहा किलो कुठून ठेवायची, लगेच ती पाच सहा किलो टाकायची. मग जेणेकरून आपल्या समोरच्या फॅनला पण आपल्या चांगला मसाला जायला हीच काळजी आम्ही घेतो.
हम्म.
आणि ज्यांनी घेतलंय त्यांना तर सगळ्याच माहित आहे, बरीच लोक डबल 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 घेते ती.
आणि ह्या पावसामुळे कसं होतंय, पाऊस चालू असला तर मिरच्या भाजायला काढल्या तरी तरी ही होतंय, नीट करून एकदाच ठेवलं असतंय आणि ती मिरच्या भाजायला काढल्या का लगेच शेजारी त्या अशा मोठ्या कॅरी बॅग येत्या बघा.
हा
आता इथं काही शिल्लक नाही त्या बहुतेक मी चुली टाकल्या तिथं आहे तरी हे तिकट्याच्या काढल्या त्या अशा मोठ्या मोठ्या कॅरी बॅग येत्या, त्यात मिरच्या बांधलेल्या असते त्या.
पॅकिंग मध्ये
आणि पुन्हा ती बाहेर कॅरी बॅग मधून काढलं का असं वातावरण असलं का शेजारून जात.
तुम्हाला जर पाहिजे असेल तर आपला नंबर तर सगळीकडे माहित आहे, चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव एकावन्न पंच्याण्णव.
आणि ज्यांनी ज्यांनी चटणी घेतली त्यांनी टेस्ट कशी आहे ती पण कमेंट मध्ये सांगा आम्हाला.
हा हा आपला व्हॉट्सअप नंबर आहे.
म्हणजे
व्हॉट्सअप नंबरवर तुम्हाला सांगतो पेमेंट करायचं आहे फोनपे का किंवा गुगल पे. ही फोनपे गुगल पे बी नंबर आहे. पेमेंट करायचं आणि व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट टाकायचं आणि पत्ता तुमचा ॲड्रेस बरोबर पाठवायचा. बरोबर आहे का नाही? झाले का आता हात पाय पाय धुवा जरा, ते चटणीचा अंग बाहेर जरा, ते पॅकिंग ठेव. मला एक ती तीन चार पाच किलो ऑर्डर आहे तेवढी माझ्यापाशी ती पाच किलो पॅ पिशवी दे का, मी जमा करून येतो. बाकीची पाच किलो तशीच ठेव. आज संध्याकाळी अजून आले तर होतंय. पोरं कुठे गेली मी बघतो, पोरं शांतच झाली डायरेक्ट.
घरात शिरले
पोरांनो काय करतो? अय पोरांनो काय करताय रे? पोरं बघा तीन जायची बघा, दोन गेली शाळेत, मोना बाप आणि अंकिता गेली शाळेत.
गुडावी जायचं तर खूप की सारखं काय खात होती शाळेत आता
गोडल्याला लावायचं तर बरं, गोडल्या काय झालं खोकतंय जवळ सारखं जरा. काय आणि तुला लावायचं का? आणि आहो आणि ये ये इकडे बाय कर, चल ह्यात बाय कर. हा इकडे पळत ये, चल मामा म्हणाव. ह्यात ह्यात बघ, ह्यात बघ, ह्यात कॅमेऱ्यात. हा मामा म्हण, बाय कर.
तिथं मामा
हा म्हण इकडे, मग पुन्हा बोलणार ना मी तुझ्या सांगा. हा बाय बाय कर, बाय कर. ए ए ए ए लय नाटकं करते बघा हे, लय म्हणजे लय नाटक आहे. जावा बस, जावा जावा.
ऐकतं बरं का, मायानं सांगितलं का ऐकतं. काय करते पंचान काढते, नको काढू, जा जा तिकडे पुढं. मातीच खातंय राव, लय ताप देत याला. आणले ते गोळ्या ही तसले आणले, त्या औषध आणलंय पातळपूर, लय खातंय तुम्हाला सांगतो. सारखं वाळू खातंय, माती खातंय, ह्याला ध्यानच राखत बसावं लागतंय. तेवढ्यात मी डोळा चुकवते, माणूस जरा इकडं तिकडे गेलं का डोळा चुकवते. या चुलता आल्याच आमचं भिजवायला गाडी लावली चुलते आमच्या इथं. ती मका त्यांचीच आहे बघा, ती पलीकडे बाजरी भिजवायला चालू आहे. वरनं बारीक बारीक पाऊस पडतंय, पण आपलं टिपी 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 पर पा- खाली बाजरीला जात नाही ना बुडत पाणी, म्हणून आपलं भिजवायचं चालू आहे. आपली बाजरी तर लय म्हणजे लय जबरदस्त आली आहे दोस्तानो. पावसानं साथ दिली पाहिजे ना, लायला सरतच नाही. मग तुम्हाला सांगतो दहा बा दहा आठ दहा पोती तर सहज बाजरी होती या. ओहा कसा पट्टा या पट्टा मस्त पेपर निघून गापड्या ह्या लेवलनं डोक्याच्या लेवलनं बाजरी झाली आता सध्या दाड घाट. आणि सुरुवातीला राव मनीच भरत नव्हतं, लय पातळ झाड बाजरी असायची. आता तुम्हाला सांगतो यात फिरायला सुद्धा येत नाही, अशी कंडिशन झाली आहे. म्हणतीत ना ती एक बाजरीचा बी असला त्याला पंधरा फुटे फुटते, ती खरंच आहे राव. लय अफाट बेसरे बोचरे फिटली पिटली ती फुटली ती. घरामागच्या तुकड्यात हे सगळं सगळीकडे जबरदस्त आलं या. येऊन जाऊन पलीकडे वरच्या रानात तिकडे जरा पातळ झाले, तिकडे जरा लक्ष्मी जरा कमी आहे कामात जरा, तिकडे गवत हे आलंय जरा काढायचं. बरं ही पाऊस काय चिटी चिटी सारखं रानच उभं आहे, कसं काढायचं गवत तर कसं काढायचं हे आता. आता बघ डुकशेवर बाजरी गेली, काय करायचं आता, बाजरीच काढायची खोडून. तर दोस्तांना जेवण वगैरे झालं का तुमचं सगळ्यांचं? कसं आहे आमच्याकडचं गावाकडचं वातावरण? तुमचं गाव कुठलं? तुमच्याकडे असं वातावरण आहे का मस्त? काळी जमीन आहे का मुरमाड आहे ते पण सांगा. आमच्याकडे असं मुरमाड जमीन आहे ते तुम्हाला सांगतो. कुठं किती पण पाऊस पडला तर चिखल वगैरे लागत नाही. आता आम्ही रानात तेवढी काळी माती टाकून घेतली, म्हणजे आपली बगरी माती आपली तळ्यातली तेवढी टाकून घेतली गेल्या वर्षी. आम्हाला नाही इकडं सगळं माळरान आहे आमच्याकडं. बघा हे तेवढं वैरण राहिले, बाकी वैरण सगळे संपत आले बघा. ती एक गंज आहे तेवढी. अजून म्हशी रानात नेतंय आबा, पण एवढं काय पोट भरत नाही मसरांचं. बघा हे असं माळरान असतंय आमच्याकडं, सगळं टोटल माळरान आहे. दिसलं का सगळं टोटल टोटल काळी जमीन म्हणून नाही. इथं काळी जमीन एकर करायचं म्हटलं का त्याला मुलकाचा खर्च आहे, नुसतं दगडाच. आणि आमच्याकडे दगडाचा रेट आहे दहा लाख रुपये. नुसतं प्युअर दगड, पाणी नाही काय नाही, तरी जमिनीच दहा लाख रुपये रेट चालू आहे. असली बेकार कंडिशन चालू आहे. तर दोस्तानो चला आता मग घेतो आता तुमची रजा. जाय जाय मला पिन चटणी आपली जमा करायला ऑर्डर टाकायची त्या, तर पॅकिंग पिन करावं लागतंय. ओके मध्ये सगळं. भेटू आता पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत सर्वांना नेहमीप्रमाणे आपला राम राम.